नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत नवीन प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर बघा यामध्ये आपल्याला विषय त्यांनी काय दिलेला आहे सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा गट क आणि गट ड साठीचे महत्त्वाचे एक प्रसिद्धीपत्रक हे असणार आहे आणि हे प्रसिद्धीपत्रक जे आहे तुमचं कागदपत्र तपासणी संदर्भात असणार आहे. तर बघा आता तुमची कागदपत्र तपासणी होईल. तर बघा अजून आपली जी आहे सेकंड जी ॲन्सर की आहे ती आलेली नाही आहे. तर सेकंड ॲन्सर की कधी येईल त्याबद्दल पण महत्त्वाची अपडेट यामध्ये त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाची कोणकोणती डॉक्युमेंट तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी लागणार आहेत ती लिस्ट पण त्यांनी दिलेली आहे. तर सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण आता लगेच पाहणार आहोत. तर सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. तर बघा यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, आरोग्य सेवा आयुक्तालय जे अंतर्गत गट क आणि ड परीक्षा राज्यामध्ये 29 जिल्ह्यामध्ये 108 केंद्रामध्ये घेण्यात आली होती 30 तारखेला. हे सर्व ती अगोदरची माहिती आपल्याला यामध्ये त्यांनी काही दिलेली आहे. तर पहिली ॲन्सर की जी आहे उपलब्ध झालेली आहे, त्यावरती आक्षेप पण घेण्यात आलेले आहे. तर इथं आक्षेपाची जी तारीख आहे ती पण दिलेली आहे. तर महत्त्वाचं बघा आता नेक्स्ट, आता सदर प्राप्त आक्षेपाबाबत TCS कंपनीच्या समितीमार्फत कार्यवाही करण्यात येऊन ज्या पदांच्या परीक्षेबाबत घेण्यात आलेले आक्षेप हरकत समित्यांमार्फत स्वीकृत झालेत त्या पदांच्या अंतिम ॲन्सर की उत्तर तालिका संबंधित उमेदवाराच्या लॉग इन मध्ये उपलब्ध करण्यात येणार आहे. तर बघा अजून काही याची जी ॲन्सर की आहे, दुसरी ॲन्सर की आपण म्हणतो, तर बघा दुसरी ॲन्सर की जी आहे ती आलेली नाही आहे. लवकरच तुमच्या लॉग इनमध्ये याचं ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता 1 ते 2 दिवसात किंवा कधी पण हे तुमची दुसरी ॲन्सर की तुमच्या लॉग इन IDवरती जी आहे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जशी तशी अपडेट येईल तशी तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओद्वारे कळवण्यात येणार आहे दुसरी ॲन्सर की आल्याच्या नंतर लगेचच. आणि महत्त्वाचं बघा इथं काय सांगितलं आहे, हे महत्त्वाचा पॉईंट तुमच्यासाठी आहे. तर यापूर्वी प्रसिद्ध केल्यानुसार आक्षेप निराकरणानंतर ज्या संवर्गाची परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये झाली आहे, उदाहरणार्थ बघा गट क ची जी परीक्षा आहे ती आता एकपेक्षा जास्त सत्रामध्ये झाली आणि काही ग्रुप सीचे असे पद येतं की त्यांची परीक्षा एकाच सत्रामध्ये झालेली आहे, तर त्यांचं बघा त्यांचं नॉर्मलायझेशन होणार नाही. ज्यांची एकापेक्षा जास्त सत्रामध्ये परीक्षा झाली त्यांचं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि सूत्रानुसार अंतिम गुण निदान होईल व त्यानुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर बघा गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तुमची निवड यादी आल्याच्या नंतर ही कागदपत्र तुम्हाला तपासणीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर ही बघा अगोदरच का मग हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलं आहे, तर बघा त्यांचं तुम्हाला जी वेळ आहे मिळण्यासाठी लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया होणार आहे आणि तुम्हाला ही सर्व कागदपत्र काढण्यासाठी वेळ मिळावा म्हणून त्यांनी अगोदरच ही माहिती तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. तर बघा इथं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, गुणवत्तेची निवड यादीत स्थान मिळवणाऱ्या सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे आगाऊ सूचित करण्यात येते, म्हणजे अगोदरच तुम्हाला ही माहिती पोहोचवण्यात येते. त्यांनी कागदपत्रे तपासणीकरिता सोबतच्या तक्त्यातील शैक्षणिक अर्हतेच्या व इतर आवश्यक कागदपत्रे मूळ प्रतीसह साक्षांकित प्रती तयार करून ठेवाव्यात. तर त्यासाठी अगोदरच आगाऊ सूचना त्यांनी दिलेली आहे. नंतर तुम्हाला कुठलाही आणि ही जी भरती आहे ती फास्ट होत असल्यामुळे ही माहिती तुम्हाला अगोदरच देण्यात आलेली आहे. तर उमेदवारांची आवश्यकतेनुसार बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करण्यात येईल असं पण सांगितलं. त्याचबरोबर हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचे केवळ शासन निकषानुसार देण्यात आलेली प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. केवळ शासन निकषानुसार असणारीच प्रमाणपत्र हंगाम फवारणीवाल्यांची घेण्यात येणार आहेत असं पण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर नेक्स्ट बघा, कागदपत्र तपासणी जिल्हा स्तरावर तुमची होणार आहे असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्याबरोबरच खाली महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ज्या उमेदवारांकडे खालील कागदपत्रापैकी एखादे प्रमाणपत्र, उदाहरणार्थ तुमच्याकडं आदिवास प्रमाणपत्र जर नसेल तर बघा 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सदरील कागदपत्रे नियुक्तीपासून 1 महिन्यात सादर करण्यात येईल, अन्यथा संबंधित उमेदवाराची नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. सादर केलेले कोणतेही शैक्षणिक आरक्षण, अनुभव कागदपत्रे बोगस बनावट आढळून आल्यास झालेली नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. या आशयाचे प्रतिज्ञापत्र कागदपत्र तपासणीवेळी तुम्हाला उमेदवारांना सादर करायचे आहेत. म्हणजे बघा 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे सगळं तुम्हाला लिहून द्यायचं आहे तुमची सही करून 1 महिन्याच्या आत तुम्ही ही सर्व कागदपत्र द्याल म्हणून. तर बघा आशयाचे प्रतिज्ञापत्र कागदपत्र द्यायचे आहेत असं त्यांनी सांगितलं. तर कोणतेही शैक्षणिक जात किंवा अनुभव प्रमाणपत्र कोणत्याही स्तरावर खोटे किंवा बनावट आढळल्यास संबंधित नियुक्तीधारकांची सेवा तात्काळ समाप्त होईल व शासन सेवेसाठी कायमचे अपात्र करून फौजदारी गुन्हा नोंदवण्यात येईल. तर महत्त्वाचा हे तुम्हाला पॉईंट इथं त्यांनी दिलेला आहे, तर नीट तुम्हाला पुन्हा एकदा वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा कागदपत्र तपासणीमध्ये कसं तुम्हाला तक्ता दिलेला आहे. तर बघा उमेदवाराचं नाव इथं टाकायचं आहे, पदनाम, अर्ज क्रमांक, बैठक क्रमांक टाकायचा आहे. तर इकडं तुम्हाला सादर करायचे जे प्रमाणपत्र आहे त्याचं माहिती भरायची आहे आणि प्रमाणपत्र इकडं आपल्याला दिलेले आहेत. तर बघा ही सर्व माहितीनंतर आणखीनच तुम्हाला माहिती याबद्दल प्रसिद्ध होईल तेव्हा नक्कीच आणखी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर बघा जन्मतारखेचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, शालांत प्रमाणपत्र लागणार आहे. जात प्रमाणपत्र, जातीचा तपशील हे पण प्रमाणपत्र तुम्हाला लागेल. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र पण तुम्हाला लागणार आहे. प्राधिकाऱ्याचे पदनाम व ठिकाण, प्रमाण व प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक लागेल. त्यानंतर इकडे बघा समोर आपल्याला पडताळणी समितीचं नाव टाकायचं आहे, प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक टाकायचा आहे. त्याचबरोबर खाली जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे नॉन क्रिमिनल, तर ज्यांना लागतंय त्यांना हे लागणार आहे आणि हे कागदपत्र तुम्हाला रेडी ठेवायचे आहेत सर्वच्या सर्व आपण पाहतो आहे ती. तर अधिवास प्रमाणपत्र सर्वांचं लागणार आहे. प्राधिकाऱ्याचे पदनाम व ठिकाण असणं गरजेचं आहे. त्यानंतर जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र लागेल, जसं की SSC, HSC पदवी, तुमचं जे शिक्षण झालं इतर पण जे झालं ते तसं तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे. त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र सांगितलेलं आहे आणि त्याबद्दल महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे जाहिरातीत. ज्या पदाकरता अनुभव आवश्यक असल्यास त्याचा तपशील लागणार आहे. पदाचं नाव, कालावधी, संस्थेचं नाव, सर्व माहिती इथं तुम्हाला भरावी लागणार आहे. तर त्यानंतर रजिस्ट्रेशन नोंदणी प्रमाणपत्र पण लागणार आहे, जसं की नर्सिंग काउन्सिल, फार्मसी काउन्सिल आणि डेंटल काउन्सिल या पदांकरिता रजिस्ट्रेशन नोंदणी प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर बघा मान्यताप्राप्त संस्थेचे संगणक अर्हता म्हणजेच बघा MSCITचं अथवा इतर तत्सम कोणताही तुमचं संगणक अर्हता असेल, प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर बघा समांतर आरक्षण धारकांसाठी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. समांतर आरक्षण धारकांसाठी अंशकालीन प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त खेळाडू, माजी सैनिक, त्याचं प्रमाणपत्र लागेल. सविस्तर एकदा तुम्ही हे व्हिडिओ स्टॉप करून वाचून घेऊ शकता. तर खाली पण आहे. त्यानंतर बघा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्हाला मिळून जाईल. तर हे तुम्हाला तिथं पण मिळेल किंवा कुठेही मिळेल, फक्त माहिती भरून तुम्हाला तिथं सही करायची असते. तर अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याचा पुरावा लागणार आहे. तर बघा तुमच्या अर्जावर तुम्ही करताना जो पत्ता आहे तिथं तुम्ही राहतात त्या ठिकाणचा पत्त्याचा तुमच्याकडे पुरावा असणं गरजेचं आहे, रहिवासी असणे गरजेचं आहे. स्वतःचा फोटो असलेले ओळखपत्र म्हणजे Aadhaar card, PAN card, वाहन चालवण्याचा परवाना काय असेल ते तुमच्याकडं तुमचा त्याच्यावर फोटो असला पाहिजे, असं एक तुमचं ओळखपत्र लागेल. स्वतःचे पासपोर्ट साईजचे 2 फोटो पण लागतील कागदपत्र पडताळणीसाठी. नाव बदललेल्या असल्यास त्याबाबतचं गॅजेट तुमच्याकडं असलं पाहिजे, म्हणजे किंवा विवाहामुळे नाव बदलले असल्यास त्याचं विवाह प्रमाणपत्र तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. तर एवढे सर्व कागदपत्र तुम्हाला इथं दिलेले आहेत. तर सर्व तुम्हाला एकदा पुन्हा पाहून घ्यायचे आहेत. याची लिंक तुम्हाला बघा PDFची संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला पाहता येईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा ही सर्व माहिती आत्ताच प्रसिद्ध झाली. लवकरच याची फायनल ॲन्सर की येईल तेव्हा तुम्हाला माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलला सर्वात अगोदर दिली जाईल. तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन व्हा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली आहे. धन्यवाद.